नमस्कार भाई लोक, आपण चालले आज शर्तीना उसाटणेवाडी. पोराओ, आता आपण करलेला आपल्या शाहीरला बाहेर. पोराओ बघा आपला त्रिंबक. आता शाहीरला पण आपण बनलेला घालाचा अगं सेटअप बी लागलेला पोरांचा. कसा नाचत पोरांदो. आता आपली बैला टेम्पोन भरलेली आहेत आणि ही सगळी गँग बी आपल्यावर बाज. पोरांदो, आता आपण निघलेलो आहो शर्तीना जायसाठी. गाडी बी घडलेली आपली. आपल्यावर कोण बघा, ओ बाबा पण आहेत आपल्याबरोबर.
ड्रायव्हर आहे पुढे, गाडी चालवतोय. तुला शपथ आहे माझी. जोरात बोल, जोरात बोल लवकर. हा,
बघ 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 कसं पोरा तयार होत चालल्यान.
आता तुला तुझी व्हिडिओ
आता आमची पोरा तयार होत चालल्यान बघ कशी. लव you to बोलले.
आता ब्लॉग मध्ये येईल बघ, युट्यूब मध्ये
घरा आणाचे निलेदा वहिनी घरा आणाचे.
ब्लॉग.
आज पैसा आले वाटत. पोरांदो, आता तुम्ही बघू शकता आपण अड्ड्यान पोचलेलो आहो.
एकदम खाली
आज लवकर आहे ना म्हणून जरा अड्डा खाली वाटत. तोरवेलान वल.
चुप.
पोरांदो, अड्ड्यान पोचल्या ना बघता आपल्याला सगळ्यां पहिला दिसलेला मथुरचा टेम्पो. मथुरचा टेम्पो बघला ना आतमध्ये एक हजार एक सर्जा आणि मथुर दोघा मैदान गाजवाडी सज्ज. आता सगळी जण हुशार झालेली आहेत पोरांदो. सगळ्यांना माहित आहे लेट शर्ती जमत नाही म्हणून आपल्याकडे बघा तुम्ही एस के बी जमा बघता. आता सगळी जण आता हुशार झालेली आहेत पोरांदो. सगळ्यांना माहित आहे लेट शर्ती होत नाही म्हणून सगळ्यांनी लवकर आणून ठेवलं. आणि बघा वाजलं बी नाही अजून, बारा नाही वाजलं क अख्खा अड्डा भरत घेतलेला. दो पोराई बैल उतरलेला टेम्पोंच्या. आता घेऊन जाऊ फाटी दाखवायला, नाही तर डायरेक्ट बांधायला. तो तो पोरा रेडी झालेला आता फाटी दाखवायला जायला.
पोरांनो उसाटण्याचं नियोजन, टॉपचा नियोजन.
खाली गाडी सुट्टी आहे, रस्ता दाखवला पण आला असेल तर मागे फिरा. खाली गाड्या सुटण्यासाठी सज्ज आहेत. रस्त्याचे दाखवले तुम्ही मागे फिरावं. आता आपल्याला जाता येणार नाही. खाली बऱ्याचशा गाड्या गेलेल्या पडण्याकरिता.
कारतूस सेवन झिरो सेवन झिरो. वासरू बघा पोरांनो, कवरा कडाक वाटतं. जाम कडाक कडाक खरेदी केल्या रे हे टायमाला सगळ्या बी. बघा यो आजचा आपला पैरा. पोरांनो जोड बघून बघून दमलो, पण जोड काही व्हायला मागे नाही. आता फिरून फिरून दमलो आता. आता जरा वडापाव खाऊ, पोटाला जरा आधार द्यावा. सुरजान आम्ही बसले काही होतो नाही दारू बिरू. पोरांनो नंगत भाऊस नंगत जरा उफालले. मानेरचे मामावाले जिंकलेले आहेत, बारावाले जिंकलेले आहेत शर्यत. आमची जमन आहे, त्यांनी जिंकून पार झाले आहे. पोरांनो रामा शेठ निघले. बघा पोरांनो विंदोडचा बादशाह, विंदोडचा बादशाह नवीन पैरा घेऊन. पोरांनो, तसाच मथुरला बघत बघत भुंगा बी निघलेला. बसा अड्ड्यात करा दंगा, आलाय भुंगा. पोरांनो नाव द्यायला आल्या. गर्दी बघा, आज बी गर्दी हत, तुफान गर्दी, तुफान गर्दी. नाव द्यायला बी आवरी गर्दी. नाही हो अड्डा.
प्रसन्न परिकेतर मात्र राजधानी भिवंडी विरुद्ध गावदेवी प्रसन्न सुदीक्षा गोविंद म्हात्रे काकोडी मोठा गाव.
पोरांनो, आपल्या गावांचा रुबाब ग्रुप मोडागाव हे देखील विजयी झालेले आहेत.
पब्लिकच्या यावं विचार.
कशी माणसं पकडत कारण ना कोणतरी याला बी लागतच पकडायला.
तुझ्या इथे पाठवू का बैल? सांभाळशील का जरा? दोन तीन फेरे बिरे टाकशील का?
नियोजन चालले पोरांनो.
हा, करशील का तू? हा, तुझी मी काय म्हणता, तुझी इच्छा काय, कुठल्या बैलासोबत तुला पलाचा देवाला? तुझी इच्छा काय तुला, म्हणजे असं कुठला टॉपचा बैल भेटायला पाहिजे, तुझी इच्छा काय? मथुर, मथुर.
मथुर नाही दिला तरी चालेल आपल्याला, कुठला पण पाहिजे.
मग त्यांचा सर्जा
कंचा पण.
चालेल ना? मी संध्याकाळी फोन करतो त्यांना. बरं आपले देवाला बरं सर्जा भोजे का बोलता? हा.
कुटारीचा सोन्या पण निघलेला.
माझ्यातर्फे चार आहेत.
दादा बादल
यो मार याला. अरे कोण टाक? माई बिस्किट.
आपल्याबरोबर डॅनी बाबा म्हात्रे यांचे सुपुत्र मणी म्हात्रे हे सुद्धा जॉईन झालेले आहेत. त्यांचे देखील आपल्या मंडळात हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक स्वागत. पोरांनो छोटा लक्षा पण निघले, चिंचोलीचा लक्षा पाणी करायला घेतले पोरांनो आता त्याचा बी आणि आपले शाहीरचा बी. पोरांनो गाडी झुकून खालती आलेली आहे. एस के ड्रायव्हर बी आलेला.
सुटली रे. आला चल सुट्टा.
आणि प्रकाश बाबा पाटील, राजेश्वर पाटील पनवेल व नावडे पनवेल यांचा पक्का निकाल आजच्या मैदानामध्ये पहिला फेरीचा सज्ज.
पोरांनो तर आता आपली शरद झाली, आता जाऊ पुरा आपण बघायला का झाला का नाही त्या. दो तर आता आम्ही शरद हारलेलो आहोत. आपल्या बैलाला बांधलेला. आता आम्ही थोड्या वेळात निघू डायरेक्ट घरी जायला, टेम्पो भरू. पोरांनो आता आम्ही निघलेलो आहोत घरा जायसाठी. गाडी करलेली आहे ना, डायरेक्ट आता गाडी थांबल आपले झोपड्यावर. पोरांनो भाऊ झोपले बघ आता, जागेवर उठाकले, उपाडले जागेवर उपाडले भाई. पोरांनो आता आपण पोहोचलेलो आहोत गोठ्यावर ना. आपण गाडा वाडा टाकलेला आपल्या डिक्कीन, आता वाडा काढू आणि यो बघा इथं त्रिंबाट छोटा गोविंदा.
हम्म हो चल.
पोरांनो तर चला भेटू तुम्हाला आपण आता पुढच्या ब्लॉग मध्ये. आता आम्ही आलो गोठ्यावर, हरलो जरा शरद जाऊन दे, हार चालू आहे, कवा तरी जीतवल. पण आता आम्ही पोचलो गोठ्यावर. मग आता आता आम्ही जातो, बोलता बी येत नाही, बोबरी बी बोलले, रूम मध्ये कोण नाही. चला भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये.
गुन्हा करायचाच तर चार चौघात करा, लपून छपून बुरटे मारतात भाई लोक नाही.